होमप्रदीपन सोहळ्यासाठी लागणारं मणी मंगळसूत्र हे प्रथा परंपरेप्रमाणे मूळ थोबडेवाड्यात मंगळवारी गाठवण्यात येऊन श्री सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यात आली.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वर महाराजांचा यात्रा सोहळा हा प्रतिवर्षी मकर संक्रांती निमित्त दिनांक 12 ते 16 जानेवारी दरम्यान मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडतो. यंदाच्या वर्षी रविवारी दिनांक 12 जानेवारीपासून 68 लिंगाच्या तैलाभिषेकानं मंगलमय वातावरणात यात्रेस प्रारंभ झाला. सोमवारी 13 जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर भक्तरूपी अथांग महासागराच्या साक्षीनं अक्षदा सोहळा पार पडला. दरम्यान मंगळवारी 14 जानेवारी हा यात्रेतील तिसरा दिवस होता, तो म्हणजे होम प्रतिपन सोहळ्याचा. होम मैदानावर सायंकाळी होम प्रतिपन आणि वासराच्या भाकणुकीचा कार्यक्रम होतो. यासाठी लागणारं साहित्य आणि वस्तू प्रथा परंपरेनुसार मल्लिकार्जुन मंदिराजवळील मूळ थोबडेवाड्यातून यात्रेचे मानकरी कुंभार यांच्यासह महाजन यांना देण्यात आलं. हे साहित्य आणि वस्तू स्वर्गीय महेश उर्फ मुन्ना थोबडे यांचे चिरंजीव मानकरी सिद्धेश थोबडे यांच्या उपस्थितीत देण्यात आलं. दरम्यान रूढी परंपरेनुसार होम प्रतिपन सोहळ्यासाठी लागणारं मणिमंगळसूत्र हे दुपारी थोबडे यांच्या मूळ वाड्यात गाठवण्यात आलं. सुईचा वापर न करता हे मंगळसूत्र पारंपरिक पद्धतीनं गाठवण्यात येतं. याला मोठं महत्त्व असून मंगळवारी दुपारी सुचेता थोबडे, मीना थोबडे, सुप्रिया थोबडे, सिद्धिदा पालेगार, सिनेत्रा संकनूर आदींनी हे मणिमंगळसूत्र गाठून शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण केली. यावेळी अंजली झुंजा, वंदना धुम्मा, यात्रेचे मानकरी सिद्धेश थोबडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वरांच्या चरणी सेवा अर्पण करण्याचं भाग्य थोबडे कुटुंबियांना मिळतं. याचं आत्मिक समाधान, याचा आनंद काही वेगळाच असतो, अशा भावना सिद्धेश थोबडे यांनी यावेळी व्यक्त केल्या.